आयुक्त उपायुक्त पदाच्या अधिकाऱ्यानं एक महिन्याचा पगार नुकसानग्रस्त नागरिकांना द्यावा, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांची मागणी. एक वर्षाचा टॅक्स माफ करा, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांची महानगरपालिकेकडे मागणी. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात मागे सात ते आठ महि दिवसांपूर्वी मुसळधार पाऊस झाल्यानं नागरिकांच्या घरात पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामुळे नागरिक त्रस्त झालेत. आयुक्त उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यानं एक महिन्याचा पगार नुकसानग्रस्त नागरिकांना देण्यात यावा, अशी मागणी मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी केली आहे. नागरिकांचं मोठं नुकसान झाल्यानं जालना महानगरपालिकेनं एक वर्षाचा टॅक्स माफ करण्यात यावा, अशी मागणी मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी महानगरपालिकेकडे केली आहे. या मागण्यांसाठी महानगरपालिकेवर मोर्चा काढणार असल्याचा इशारा मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी दिला आहे. जो आदेश देईल त्या आदेशात पालन करणार असल्याचंही रत्नपारखे यांनी म्हटलंय.
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष, जालना. आज जालना शहरामध्ये एवढी भीषण परिस्थिती उ उद्भवली आहे की मागचा झालेला पाऊस आणि त्याच्यानंतरही रेड अलर्ट दिल्यानंतर झालेला पाऊस यांनी जालना शहरामधले जेवढ्या छोट्या छोट्या झोपडपट्ट्या आहे किंवा मोठ्याला बी झोपडपट्ट्या आहे किंवा चांगले चांगले घरं आहे, याच्या मोठ्या प्रमाणात फार नुकसान झालेलं आहे. म्हणून आमची महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आमची अशी मागणी आहे की जालना शहरचे महानगरपालिकाचे आयुक्त साहेब असतील किंवा क्लास वन, क्लास टू व क्लास थ्री ह्या लोकांनी कमीत कमी क्लास वननी एक महिन्याचा पगार आणि क्लास टूवाल्यांनी पंधरा दिवसाचा पगार आणि क्लास थ्रीवाल्यांनी म्हणजे दहा दिवसाचा पगार किंवा पाच दिवसाचा पगार असा देण्यात यावा निधी म्हणून ज्याचा ज्याचं जास्त मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे असं पूर्ण महानगरपालिकाचा म्हणजे महा महाराष्ट्र शासन यायला मदत करीनच, पण अगर श सिंहाच्या वा वाट्यामधून खारीचा वाटा म्हणून महानगरपालिकेने कधी अगर यायला नुकसान भरपाई म्हणून स्वतःचा एक एक मा पगार दिला तरी काही दुमत होणार नाही. कारण की आता आतापर्यंत जे <clears throat> इथलच्या अधिकाऱ्यांनी आणि मोठ्या कर्मचाऱ्यांनी जी चालली जी आतापर्यंत जालना शहराचं एकदम रक्त शोषलेलं आहे, जी पगारचं यामार्फत काढलेली, म्हणून आता त्याला एक संधी आलेली आहे. महानगरपालिकेने एक महिन्याचं कमीत कमी वेतन अधिकाऱ्यांनी, आयुक्त साहेबांनी, उपायुक्तांनी यांनी एक एक महिन्याचं वेतन देण्यात यावे आणि बा बाकीचे जे व क्लास टू क्लास थ्रीवाले जे आहेत त्यांनीसुद्धा द्यायचा सिंहाचा वाटा म्हणून खारीचा आपण त्याच्यामध्ये काहीतरी द्यावे. कारण की आता म्हणजे जालना शहरामध्ये प्रचंड नुकसान झाल्यामुळे आज खरंच तुमच्या मदतीची त्याला गरज आहे. म्हणून पूर्ण झोपडपट्टीवासियाला, पूर्ण शहरवासियांना तुमची मदतीची गरज आहे. तुमचा पगार देण्यात यावा. आणि महत्त्वाचा विषय हे देत असताना कमीत कमी तुम्ही एक एक वर्षाचा टॅक्स हा तात्काळ माफ करावा असं आमचं ह्या चॅ चॅनलमार्फत ह्या चॅनलमार्फत आमच्याशी विनंती आहे की महानगरपालिकेच्या गाड्याचे हाल आहेत. आज मा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जालना शहरवासीला टॅक्स मुक्त करायची जिम्मेदारी आयुक्त साहेबची आहे आणि इथालच्या मा माननीय आमदार साहेबाची सुद्धा आहे. म्हणून आमची अशी विनंती आहे की जालना शहरवासियाला लवकरच्या लवकर एक वर्षाचा जे नुकसान झालेलं आहे ह्याच्यामधून का तात्काळ त्यांनी एक एक वर्षाचा टॅक्स हा टॅक्स मुक्त करावा जालना शहरवासियाला आमची अशी विनंती आहे. कारण की झालेलं नुकसान फार मोठं आहे, ते कुठेही भरून निघणार नाही. कमीत कमी तुम्ही टॅक्स एक महिना एक वर्षाचा टॅक्स अगर माफ केला तर आमच्या जालनाकरांना बरं वाटेल. म्हणून तुम्ही कमीत कमी एक वर्षाचा टॅक्स त्याला माफ करा, कारण की टॅक्स तर तुम्ही काय वाटणार नाही, म्हणून कमीत कमी तुम्ही माफ करा अशी ह्या चॅनलमार्फत आम्हाला विनंती राहील. आणि पुढचं मार्गदर्शन आमचे आमचे जसे आम्हाला जिल्हाध्यक्ष रविभाई राऊत हे जसे जसे आम्हाला मार्गदर्शन करतील, लवकरात महानगरपालिकेवर ह्या टॅक्सच्या संदर्भात एक वर्षाचा टॅक्स माफ करण्यात यावं ह्या संदर्भात आम्ही मोर्चा लगे लगेच काढणार आहोत. कारण की टॅक्स माफी ही गरजेची गोष्ट आहे, नुकसान झाल्यामुळे टॅक्स माफी ही झालीच पाहिजे अशी आमची मागणी या चॅनलमार्फत. आणि अधिकाऱ्यांनी परत परत सांगतो, अधिकाऱ्यांनी क्लास वनच्या अधिकाऱ्यांनी एक महिन्याचा त्याचा वेतन देणे द्यावे, ज्याचं ज्याचं मोठं नुकसान झालेलं त्याला, आणि बाकीच्या जे क्लास टू आहे त्यांनी सुद्धा त्याचं वेतनमध्ये मध्ये त्यांनी कपात करून मनाने, कारण की बऱ्याचशा लोकांनी त्यांचे एक एक जोशी है ना, जोशी साहेबांनी त्याचा पगार अर्धा दिलेला आहे. साहेब ते लोक कुठालचे त्यांनी दिले त्याचे त्याला, पण आता तुमची गरज आहे जालना शहराला, तुम्ही तात्काळ ही मदत जाहीर करताल अशी आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मा माननीय जिल्हाध्यक्षाच्या मार्गदर्शनाखाली लवकरच तुमच्यावर मोर्चा घेऊन येऊ आणि ह्या मागण्या आमच्या रास्त मागण्या तुमच्याकडून मान्य करून घेऊ. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.